नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 2 डिसेंबर 2024. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, आशियाई विकास बँकेचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मसातो कांडा. तर आशियाई विकास बँकेच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सने मसातो कांडा यांची ADBचे 11वे अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे. तर ते सध्या जपानचे पंतप्रधान आणि अर्थमंत्र्यांचे विशेष सल्लागार म्हणून काम पाहत आहेत. तर 24 फेब्रुवारी 2025 रोजी ते मासांसू आसाकोवाची यांची जागा घेतील. म्हणजेच त्यांचा कार्यकाळ कधीपासून सुरू होणार आहे बघा, तर 24 फेब्रुवारी 2025 पासून पुढे, आणि त्यांचा कार्यकाळ हा तो 23 नोव्हेंबर 2026 पर्यंत असणार आहे. नेक्स्ट आहे, OPCW the Hague पुरस्कार 2024 कोणी जिंकला आहे? तर भारतीय रासायनिक परिषदेने जिंकलेला आहे. Organisation for the Prohibition of Chemical Weapons यांच्या कॉन्फरन्स ऑफ the states पार्टीच्या 29व्या सत्रादरम्यान 2024 OPCW the Hague पुरस्कार भारतीय रासायनिक परिषदेला प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार रासायनिक उद्योग संस्थेच्या प्रयत्नांसाठी दिला जातो. Organisation for the Prohibition of Chemical Weapons ही आंतरसरकारी संस्था आहे. तर OPCW the Hague पुरस्कार 2024 भारतीय रासायनिक परिषदेला देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने कोणत्या देशाच्या संसदेत भाषण केले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. नोव्हेंबर 2024 मध्ये भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने ऑस्ट्रेलियाच्या संसदेत भाषण केले आहे. या सन्मानासाठी टीम इंडियाला ऑस्ट्रेलियन संसदेत आमंत्रित करण्यात आले होते. 5 कसोटी सामन्यांची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळण्यासाठी टीम इंडिया ऑस्ट्रेलियाला गेली आहे. यापूर्वी T20 विश्वचषक जिंकल्यानंतर रोहित शर्माने महाराष्ट्र विधानसभेला संबोधित केले होते. तर बघा, नोव्हेंबर 2024 मध्ये भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने ऑस्ट्रेलिया या देशाच्या संसदेमध्ये भाषण केलेले आहे. नेक्स्ट आहे, जागतिक एड्स दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 1 डिसेंबर रोजी. दरवर्षी 1 डिसेंबर रोजी साजरा केला जाणारा जागतिक स्तरावरील आरोग्य सेवा कार्यक्रम आहे. या दिवशी जगभरातील अनेक संस्थांद्वारे रोग जागृतीला प्रोत्साहन देणारे विविध जागरूकता मोहीम आणि उपक्रम आयोजित केले जातात. 2024चे थीम आहे अधिकारांचा मार्ग घ्या. तर जागतिक एड्स दिन 1 डिसेंबर रोजी पाळला जातो. नेक्स्ट आहे, अंडर 8 जागतिक कॅडेट बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर दिवित रेड्डी यांनी जिंकलेले आहे. दिवित रेड्डीने इटलीतील मोटे सिल्वानो येथे झालेल्या 8 वर्षांखालील जागतिक कॅडेट बुद्धिबळ स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे. दिवित रेड्डी तेलंगणा राज्यातील आहे. या स्पर्धेत भारताच्या सात्विक स्वेनने रौप्य तर चीनच्या जिमिंग गोवाने कांस्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांची अखिल भारतीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर ओडिशा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी.
तर कोणत्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आली? 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2024 या कालावधी दरम्यान ओडिसा राज्यातील भुवनेश्वर या ठिकाणी महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांची अखिल भारतीय परिषद आयोजित करण्यात आली. या परिषदेत राष्ट्रीय सुरक्षेची आव्हाने आणि पोलीस दलांच्या उदयोन्मुख जबाबदाऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. अंतर्गत सुरक्षा, सायबर गुन्हे, माओवाद्यांचा धोका आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यावरही चर्चा करण्यात आली. या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित होते. नेक्स्ट आहे, मनामा बहरीन येथे झालेल्या पहिल्या जागतिक पॅरापुमसे तायक्वांदो स्पर्धेत कोणत्या भारतीय खेळाडूने कांस्य पदक जिंकले आहे? तर रिचेल युडोल यांनी जिंकलेले आहे. लडाख येथील पॅराॲथलीट रिचेल युडोल हिने बहरीनमधील मनामा येथे झालेल्या पहिल्या जागतिक पॅरापुमसे तायक्वांदो स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आहे. रिचेलने 23 देशातील 140 खेळाडूंच्या वरिष्ठ महिला गटात खेळताना ही चमकदार कामगिरी केलेली आहे. तायक्वांदोमध्ये ही कामगिरी करणारी ती लडाखमधील पहिली ॲथलीट ठरलेली आहे. नेक्स्ट आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह कोणत्या देशाच्या दौऱ्यात INS तुशीलला भारतीय नौदलात सामील करणार आहेत? तर रशिया देशाच्या दौऱ्यावर. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे 8 ते 10 डिसेंबर 2024 रोजी रशियाला भेट देणार आहेत. मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेट INS Tushil Moscow आणि कॅलिनिनग्राडला भेट दिल्यानंतर 9 डिसेंबर रोजी भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल होणार आहे. भारताने 2016मध्ये रशियासोबत 4 मार्गदर्शित क्षेपणास्त्र फ्रिगेटसाठी करार केला होता. रशिया INS Tushil आणि INS Tamala या 2 फ्रिगेट्स पुरवणार आहे. INS Tushil शत्रूच्या पृष्ठभागावरील जहाजे आणि पाणबुड्यांना गुंतवून ठेवण्यासाठी हवाई लक्ष्यांना गुंतवून ठेवण्यास सक्षम आहे. नेक्स्ट आहे, 10वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आला? तर IIT Guwahati या ठिकाणी. IIT गुवाहाटीने 30 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर 2024 या कालावधीत 10व्या भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024चे आयोजन केले आहे. भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा देशातील सर्वात मोठा विज्ञान कार्यक्रम आहे. भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सवाची पहिली आवृत्ती 2015मध्ये IIT Delhi येथे आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, T20 फॉर्मॅटमध्ये सर्वात जलद शतक ठोकणारा भारतीय फलंदाज कोण बनला आहे? तर उर्विल पटेल. गुजरात संघाचा सलामीवीर आणि यष्टीरक्षक उर्विल पटेल हा T20 फॉर्मॅटमध्ये सर्वात जलद शतक झळकवणारा भारतीय फलंदाज ठरला आहे. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्रिपुराविरुद्ध त्याने अवघ्या 28 चेंडूत शतक झळकवले होते. T20 क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकवणारा उर्विल जगातील दुसरा फलंदाज ठरला आहे. नेक्स्ट आहे, HPCLचे CMD कोण बनले आहेत? तर अमित गर्ग हे बनलेले आहेत. नोव्हेंबर 2024मध्ये HPCLचे सध्याचे संचालक अमित गर्ग यांची CMD म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, HPCLचा लॉंग फॉर्म काय होतो? म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड. तर याचे नवीन CMD कोण झालेले आहे? तर अमित गर्ग. नेक्स्ट आहे, हॉर्नबिल फेस्टिवल 2024साठी कोणते भागीदार राज्य बनले आहे? तर सिक्कीम हे राज्य बनलेले आहे भागीदार राज्य.
हॉर्नबिल फेस्टिवल 2024चे आयोजन 1 ते 10 डिसेंबर 2024 दरम्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. हॉर्नबिल फेस्टिवल 2024साठी सिक्कीमला भागीदार राज्य घोषित करण्यात आलेले आहे. हॉर्नबिल उत्सव उत्तर पूर्व भारतीय नागालँड राज्यात साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, कोणत्या संस्थेने अनलक्ष्य स्टेल्थ तंत्रज्ञान विकसित केले आहे? तर IIT कानपूरने. IIT कानपूरने अनलक्ष्य स्टेल्थ तंत्रज्ञान विकसित केले आहे. अनलक्ष्य म्हणजेच अनटार्गेटिंग हे स्टेल्थ तंत्र आहे. हे तंत्रज्ञान रडारपासून विमान आणि टाक्यांसारख्या लढाऊ यंत्रणांचे संरक्षण करू शकते. हे तंत्रज्ञान संरक्षण, राष्ट्रीय सुरक्षा आणि काही विशिष्ट उद्योगांमध्ये वापरले जाऊ शकते आणि हे तंत्रज्ञान 90% स्वदेशी आहे. नेक्स्ट आहे, प्रवासी सुरक्षा आणि कर्मचारी प्रशिक्षणासाठी संरक्षा मोबाईल कोणी ॲप लॉन्च केलेले आहे? तर भारतीय रेल्वेने संरक्षा मोबाईल ॲप. नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय रेल्वेने प्रवासी सुरक्षा आणि कर्मचारी प्रशिक्षणासाठी संरक्षा मोबाईल ॲप लॉन्च केलेले आहे. भारतीय रेल्वेच्या फ्रंटलाईन सेफ्टी श्रेणीतील कर्मचाऱ्यांची क्षमता वाढवून रेल्वे सुरक्षा सुधारणे हा याचा मुख्य उद्देश आहे. भारतीय रेल्वेने हे ॲप सर्व विभागीय रेल्वेमध्ये लॉन्च करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये 16 विभागांची निवड केलेली आहे. यात एक स्मार्ट लर्निंग आणि फीडबॅक यंत्रणा आहे, जी बहुस्तरीय आणि रिअल टाईम फीडबॅक प्रदान करेल. तर प्रवासी सुरक्षा आणि कर्मचारी प्रशिक्षणासाठी संरक्षा मोबाईल ॲप भारतीय रेल्वेने लॉन्च केलेले आहे. नेक्स्ट आहे, प्रगती बचत खाते कोणत्या बँकेने सुरू केले आहे? तर HDFC बँकेने सुरू केलेले आहे प्रगती बचत खाते. नोव्हेंबर 2024मध्ये HDFC bank या खाजगी क्षेत्रातील बँकेने प्रगती बचत खाते सुरू केलेले आहे. प्रगती बचत खात्याद्वारे बँक संपूर्ण भारतातील अर्ध शहरी आणि ग्रामीण लोकांना लक्ष्य करत आहे. HDFC बँकेच्या प्रगती बचत खात्याचे उद्दिष्ट भारतातील कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक बँकिंग इकोसिस्टम विकसित करणे हे आहे. तर बघा, प्रगती बचत खाते हे HDFC बँकेने सुरू केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.